नमस्कार मंडळी, चला तर तुम्ही जे थंबनेलमध्ये पाहिलं ना ते अगदी खरं आहे. हो, आपण उकळत्या पाण्यामध्ये डांगर घालून आज अशी भन्नाट एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी पाहण्यासाठी हो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर चॅनलवरती नवीन असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पाच सात मिनिटासाठी आपल्याला हा डांगर चांगला शिजवून घेतलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. ह्या रेसिपीसाठी मी तुमचा जास्तीचा वेळ अजिबात घेणार नाही, अगदी झटपट तुम्हाला ही रेसिपी मी सांगणार आहे. तर इथे आपला छान असा डांगरसुद्धा शिजलेला आहे. आपल्याला पाच ते सात मिनिटांमध्ये डांगर छान असा शिजला जातो. त्यानंतर आपल्याला ह्या डांगराची पाठीमागची जी पा काळा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. थोडक्यात काय तर त्याची सालं काढून घ्यायची आहे. तर आपल्याला हे सालं कच्ची असताना काढायला खूप कठीण जातं, त्यामुळे शिजल्यानंतर अगदी इझिली आणि सहज निघतात. तर सर्व डांगराचे आपण अशा पद्धतीने काळा भाग काढून घेतला. नंतर आपल्याला त्याला छोटे छोट्या पीसेसमध्ये कस कट करायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करण्यासाठी अगदी इझी होऊन जातं. तर आता मी तर याचं कट करूनच घेत आहे, पण तुम्ही जर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल ना तर तुम्ही तुमची प्रोसेस कंप्लीट करा. तर चला छान असे तुकडे आपण इथे करून घेतलेले आहे. आता आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवून घेतलेले सर्व काप आपल्याला काढून घ्यायचे आहे. आपल्याला हा पल्प जो आहे ना तो मिक्सरला चांगला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर हा पल्प वाटून घेत असताना जास्त वेळ अजिबात लागत नाही. मिक्सरला अगदी अर्ध्या मिनिटामध्ये तो वाटून तयार होतो. तुम्ही घोटून घेतला तरीसुद्धा चालेल, पण एकसारखं आणि एकसंध आपला हा पदार्थ होण्यासाठी आपल्याला मिक्सरलाच वाटून घ्यायचा आहे. तर इथे पहा, खोबरं, पिस्ता, काजू, बदाम हे घेतलेलं आहे, हा पदार्थासाठी लागतं आपल्याला. तर पहा इथे मी कढईमध्ये तूप घालून घेणार आहे. आता तूप इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. इथे मी तीन चमचे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. इथे हे सर्व ड्रायफ्रूट्स व थोडंसं किसून घेतलेलं खोबरं यामध्ये घालून घेतलं. आता हे आपल्याला ड्रायफ्रूट्स किंवा खोबरं जास्त प्रमाणात भाजायचं नाही. तर आपण डांगराची आज बनवतोय मस्त आणि जबरदस्त अशी खीर. इथे आपले ड्रायफ्रूट्स छान असे भाजले गेले होते. त्यानंतर आपल्याला इथे दूध घालून घ्यायचं आहे. आता दूध तुम्हाला कितपत घालायचं तर तुम्हाला घट्ट पातळ जेवढं जशा प्रमाणात आवडत असेल तशा प्रकारे दूध घालायचं आहे. तुम्ही भरपूर प्रमाणात अगोदरच दूध न घालता सुरुवातीला तुम्हाला इथे थोडंसं दूध आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेला पल्प यामध्ये घालून घ्यायचा आहे, मिक्स करायचा आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की घट्ट वाटतंय तर तुम्ही दूध घालू शकता. आपलं प्रमाण अगदी अचूक झालेलं आहे, पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही नंतरनं सुद्धा दूध यामध्ये वापरू शकता.
आता आपल्याला यामध्ये सर्व पल्प मी घालून घेतलेला आहे आणि आता याला आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आणखीन आपल्याला साखर घालायची आहे, वेलची पावडर देखील घालायची आहे, पण थोड्या वेळासाठी आपण हा पल्प घालून घेतला, हलवून घेतलं. त्यानंतर पहा इथे आवडीप्रमाणे साखर घालून घ्यायची आहे. आता आपलं डांगरसुद्धा थोड्या प्रमाणामध्ये गोड असतं, त्यामुळे इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता. तुम्ही इथे टेस्ट घेऊनसुद्धा साखरेचं प्रमाण ठरवू शकता. तर पहा आपल्याला आता ही साखरसुद्धा यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. तुम्ही मोठ्या साखरेपेक्षा पिठी साखरेचा सुद्धा इथे वापर करू शकता, जेणेकरून पिठी साखर पटकन विरघळली जाते. पण अशा पदार्थांमध्ये सवती म्हणजे मोठी साखर घातली ना की टेस्ट अगदी छान येते. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि छान अशी एक संद होईपर्यंत आपल्याला ही खीर अशा पद्धतीने हलवून शिजवून घ्यायची आहे. इथे गॅसची आच जे आहे ना ते एकदम मीडियम आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या खिरीला उकळी देखील येत नाही इतका मी गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे, कारण याच पद्धतीने डांगराची खीर जर बनवली ना तरच ती एकसारखी एकसंध आणि दाटसर तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता छान एकसंध दाटसर अशी आपली डांगराची खीर तयार झालेली आहे. तर आता किती सुंदर सुरेख अगदी बदाम शेकही यापुढे फिका पडेल इतकी सुंदर अशी ही आपली डांगराची खीर तयार झालेली आहे. मुलांना तुम्ही बदाम शेक म्हणून सुद्धा ही हेल्दी डांगराची खीर तयार करून देऊ शकता. मुलांना बाहेरच्या खाण्यापासून वाचवण्यासाठी अशा ट्रिक आणि असे जुगाड आईंसाठी लागतात. तर चला तुमच्यासाठी मी अशाच ट्रिक आणि जुगाडासह रेसिपी घेऊन येत असते, त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर भेटूया नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत तुम्ही डांगराची खीर बनवून मुलांना द्या आणि त्यांना आवडली की नाही हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओवरती येऊन पुन्हा एकदा लाईक करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत.